परळी नाका ते पोलीस स्टेशन मार्ग राष्ट्रीय महामार्गावर केबलसाठी केलेले खड्डे वाहनधारकासाठी अपघातास निमंत्रण देणारे असल्याने हे खड्डे धोकादायक बनले आहेत. तसेच तहसील कार्यालय परिसर, संत जनाबाई महाविद्यालय रोड या परिसरात खड्डे केलेले आहेत. या खड्ड्याजवळ कोणतीही पाटी किंवा रेडियम पट्टी लावलेली नसल्याने रात्री अपरात्री हे खड्डे आहेत की रस्ता ओळखता येत नसल्याने संभाव्य अपघाताचा धोका वाढला आहे. शहरातून मुख्य वर्दळीच्या ठिकाणाच्या राष्ट्रीय महामार्गावरील डिवायडरच्या लगत केबलसाठी जागोजागी खड्डे केले आहेत. या खड्ड्याचा धोका येथून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकाबरोबरच पायी जाणाऱ्या नागरिकांच्या जीवावर बेतणारा ठरण्याची अधिक शक्यता आहे. नगरपालिकेने किंवा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची अशी रस्त्यावर खड्ड्याची परवानगी घेतली किंवा नाही याची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून पुढे येत आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, D L P news, Gangakhed.